म्हणजे माझ्याकडचा जो टेंटेटिव्हली आकडा आहे, कारण ते ज्यावेळेस केंद्रीय आयोगाकडे त्यांनी ही तक्रार केली होती, म्हणजे माझ्या येण्याच्या आधीचा विषय आहे, तर त्यावेळेस त्यांना जे काही कमिटमेंट केलेलं होतं ते कमिटमेंट आपण प्रशासनाने शक्य ते होईल म्हणजे जवळपास 99.99 कंप्लीट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आतासुद्धा सरपंच महोदय कोणाकडे जरी गेले, म्हणजे CO असो, कलेक्टर साहेब असो किंवा आमच्याकडे जरी आले, त्याच्यात आपण प्रत्येक कुठल्याही गोष्टी कशा प्रकारे ते काम साच्यात बसवता येईल ते बसूनच आपण त्या गावाला लाभ देण्याचा प्रयत्न केला आहे आणि यापूर्वी आपण करूच. तसेच आता जो काही एक मुद्दा इथे उपस्थित झाला होता, आमच्या मेडिकल ऑफिसर सरांनी उपस्थित केला की याच्यामध्ये जे काही आमचे मेडिकल ऑफिसर्स आहेत की त्यांना जर तुम्ही ॲसेस दिला तर हा खूप महत्त्वाचा विषय असणार आहे माळी साहेब, की शेवटी हे पण आमचे लाईन डिपार्टमेंट आहे, त्यांची आमची पण सेवा सर्व मोफतच असते आणि तुमची पण सेवा मोफतच आहे, परंतु तुमची सेवा इम्प्रूव्ह करण्यासाठी आमचे जे काही टेक्निकल एक्सपर्ट्स आहेत, डॉक्टर लोक, ते निश्चितच तुम्हाला 101% मदत करतील. मदत इन the sense त्यांचं ते काम पण आहे सर. उलट मी तर म्हणेल की आमच्या मेडिकल ऑफिसरांचं काम उलट इझी होणार आहे या परिसरातल्या, की उद्या एखादी स्क्रीनिंग इथे झालं आणि लगेच त्यांना जर तुम्ही ॲसेस दिला ऑनलाईन, तर ॲसेसनुसार ते लगेच त्याला ट्रीटमेंट देऊन इथले जे प्रॉपर आमचे आरोग्य सेवक, आरोग्य सेविका असतील, CHO असतील, ते प्रत्यक्ष येऊन आणि लगेच त्याच्यावरती ट्रीटमेंट चालू करू शकते. कारण यापूर्वी कसं होतं, इथला एखादी पेशंट असेल तो त्या PHCला जाईल, PHCला मग तिथे नंबर लावेल, तिथे तो चेक करेल, कारण तिथे पण गर्दी असणार, बरोबर आहे. मग त्याच्यानंतर त्याचा नंबर लागल्यानंतर मग ते गोळ्या मग तो येतात. पण हे जे ई क्लिनिक आहे सर, आणि अत्याधुनिक आहे आणि मेड इन इंडिया आहे, विशेष मेड इन इंडिया आहे, त्यामुळे याचा एक आपल्याला एक अभिमान आहे की याच्यानंतर इथे ज्यावेळेस आसपासचे जे काही पेशंट येतील तर इथे आल्यानंतर त्यांचं डायग्नोस लगेच होणार आहे आणि त्यांना लगेच त्याची जी काही ट्रीटमेंट आहे ती लगेच आपल्याकडे जे काही उपलब्ध मेडिसिन असतात ते देऊन त्यांना लगेच आपल्याला बरं करता येईल. त्यासाठी आमचा पण म्हणजे मी तर म्हणेल की उन्नत भारत अभियान अंतर्गत जे काही ई क्लिनिक आहे त्याचा निश्चितच आपल्या PHCला पण सर फायदा होणार आहे, पूर्ण तालुक्याला फायदा होणार आहे आणि यानंतर असेच क्लिनिक आपल्या इतरही तालुक्यामध्ये व्हावेत अशी अपेक्षा करतो. आणि हा जो छानसा कार्यक्रम इथे आयोजित केला, आम्हाला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल प्रशासनातर्फे धन्यवाद.